गेल्या पाच ते सहा दिवसांपासून रंगलेले क्रिकेट सामन्याचा आज विजय झाला असून माननीय विशाल अण्णा संगमनेरे यांच्या सौजन्याने आयोजित स्पर्धेमध्ये संपूर्ण नाशिक शहरासह ग्रामीण भागातील चौसष्ट संघांनी सहभाग नोंदवला होता. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख मान्यवरांचा स्वागत आणि सत्कार करण्यात आला. औष्णिक वीज केंद्राचे मुख्य अभियंता राजेश मोराळे, उपमुख्य अभियंता राजेश चव्हाण, एकलहरे ग्रामपंचायतचे सरपंच अरुण दुशिंग, ओढा ग्रामपंचायतचे सरपंच निलेश पेखळे, सामनगावचे माननीय उपसरपंच सचिन जगताप, जाबीर पठाण, राहुल बेरड, उद्योजक राजू बिल्हाड, सुभाष संगमनेरे आदी प्रमुख मान्यवर हे उपस्थित होते. विजेता टीम तसेच हा खेळ यशस्वी करण्यासाठी ज्यांनी मेहनत घेतली त्या टीमचे देखील ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. आर्या या संघास एकावन्न हजार रुपये आणि ट्रॉफी असे पारितोषिक देण्यात आले आणि उपविजेता संघ परी इलेव्हन ठरला. एकतीस हजार रुपये आणि सन्मानचिन्ह तिसरा पुरस्कार एन टी पी एसच्या संघाला मिळाला. एकवीस हजार रुपये आणि सन्मानचिन्ह असे पुरस्कार प्रथम तीन संघांनी मिळवले. चौथा क्रमांक शिंगवे बहुला येथील संघाने पटकावला आहे. तसेच अकरा हजार रुपये सन्मानचिन्ह पाचवा संघ एकलहरे बॉईज, सहावा क्रमांकावर हीटर पॉवर हीटर, सातव्या क्रमांकावर पाथर्डी गाव, आठवा आणि अंतिम विजेता सातपूर युनायटेड सातपूर हा संघ विजेता ठरला आणि या उर्वरित संघांना सहा हजार रुपये आणि सन्मानचिन्ह असे पारितोषिक देण्यात आले.
ग्राउंडपासून लाईव्हपर्यंत आणि सगळ्याच गोष्टींमध्ये पाण्याची पण खूप चांगली सोय होती इकडे. खेळण्यासाठी खरंच खूप आनंद आला. अं, जे जिंकले त्यांना पण मी शुभेच्छा देतो, जे हारले त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो की त्यांनी पुढच्या टायमाला आणखीन जरा मेहनत करा, थोडी युक्ती लावा आणि जिंकायचा प्रयत्न करा. आणि अं, जो उपक्रम राबवला आहे सिटी आणि ग्रामीण दोन्ही संघांना एकत्र.
N T P S sports क्लबच्या आयोजनामुळे या ज्या भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा पार पडल्या आहेत, यामध्ये आयोजकांचं म्हणावं तेवढं कौतुक आहे. यामध्ये सर्व परिसरातील पंचक्रोशीतील टीम सहभागी झाल्या आणि उत्कृष्ट खेळाचं दर्शन दाखवलेलं आहे. ग्रामीण आणि शहरी भाग असा भेदभाव न करता एक ग्रुप वाईज किंवा एरिया वाईज टीम निवडून या स्पोर्ट्स क्लबने एक नवीन पायंडा घातला आहे. तसेच भविष्यामध्ये अशा स्पर्धा आयोजित केल्या जाव्यात यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि सर्व खेळाडूंचे, पार्टिसिपंटचे मनापासून अभिनंदन व्यक्त करतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो.
N T P S sports club आयोजित अ, जिल्हास्तरीय भव्य टेनिस क्रिकेट स्पर्धेचं आज अ, समारोप झालेला आहे. माननीय विशालजी अण्णा संगमनेरे यांच्या मार्गदर्शनाखाली व यांच्या सहकार्याने या स्पर्धेचं आयोजन केले. पूर्ण नाशिक जिल्ह्यातील चौसष्ट संघांनी इथं अ, सहभाग घेतला होता व या चौसष्ट संघांनी आ- आठ दिवस येऊन खेळून अ, नवव्या दिवशी सर्व क्वार्टर फायनल, सेमीफायनल, फायनलचा संघ आज अ, झाला आहे. आज आर्या इलेव्हन या संघाने प्रथम पारितोषिक अ, मिळवलं आहे. या स्पर्धेचा विजेता म्हणून आर्या इलेव्हन या संघाने अतिशय उत्कृष्ट खेळी करून या पंचक्रोशीतील लोकांचे मन जिंकलेले आहे आणि विविध अशा स्पर्धा N T P S sports क्लबच्या माध्यमातून आयोजन करण्यात आले अ, करण्यात या पहिले देखील आले आहे, यापुढे देखील करणार आहोत. आमचे मार्गदर्शक मान्य अ, मोराळे सर यांनी देखील अशा स्पर्धा सातत्याने व्हायला पाहिजे अशा सूचना आम्हाला दिल्या किंवा त्यांनी देखील अशी मंशा व्यक्त केली का अशा स्पर्धा सातत्याने अ, होणे गरजेचे आहे, जेणेकरून खेळाडूंना चांगली संधी मिळेल. गेल्या पंधरा वीस दिवसापासून या स्पर्धेचं आयोजन अ, आमचे सगळे N T P S sports क्लबचे सर्व खेळाडू अहोरात्र करत होते. त्यामध्ये बिट्टू सुखदान असेल, लखन मस्के असेल, संदीप साळवे असेल, युनिस सय्यद असेल, मिलिंद पाठक असेल, रुस्तम कुरेशी असेल, कट्टे असेल, शाहरुख शेख असेल, असं बहुसंख्य आमच्या मंडळाच्या सर्व सहकाऱ्यांनी अहोरात्र काम करून ही स्पर्धा पूर्णपणे यशस्वीपणे पार पाडले. आम्हाला आनंद होतोय का आज या स्पर्धेचं पूर्ण नाव नाशिक जिल्हाभर झालेलं आहे व सर्वांनी या स्पर्धेचं अ, कौतुक केलं आहे आणि यांचं सर्व श्रेय आमच्या सर्व ग्राउंडवर काम करणाऱ्या सर्व टीमचं जात आहे, टीमला जात आहे, बिट्टूला जात आहे. या सर्व टीमनी खूप अतिशय चांगलं काम केलं, त्यामुळे ही स्पर्धा यशस्वी झाली. धन्यवाद.
या क्रिकेट स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी मनोज म्हस्के, सतीश सोनवणे, लखन म्हस्के, युनिस सय्यद, संदीप साळवे, मिलिंद बोरसे, बिट्टू सुखदान, प्रवीण वाघमारे, सुनील म्हस्के, शाहरुख शेख, रुस्तम कुरेशी, रमजान कुरेशी, मिलिंद पाठक, रॉकी निकम, विजय पारखे, कनिफ नरवडे, प्रणय सुखदान, योगेश वावरे, संजय बोराडे, अक्षय चव्हाण, राज गायकवाड, विशाल शिंदे, करण शिंदे, सागर यशोद आदींनी देखील भरपूर मोठ्या प्रमाणावर परिश्रम घेतले आणि कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन हे मनोज म्हस्के यांनी केले. तसेच या खेळाडूंनी देखील उत्कृष्ट खेळ खेळला. Bowler Bhushan Patil best batsman, Vijay Parkhe man of the series, Rohit Parab या सर्वांनी भरपूर मेहनत घेऊन हा क्रिकेट सामना यशस्वीरित्या पार पडला. एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.